सांगली 100 फुटी रोडला पडलेल्या खड्ड्याची सखोल चौकशी करण्याची मागणी आयुक्तांकडे लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. लोकहित मंच सांगली व सांगलीकर यांच्या विनंतीला मान देऊन मे महिन्याच्या सुरुवातीला महानगरपालिकेच्या अभियंत्यांच्या टीमने 100 फुटी रोडची पाहणी केली. तसेच 14 मेच्या दरम्यान आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वतः संपूर्ण 100 फुटी राजर्षी शाहू महाराज मार्ग या रस्त्याची पाहणी केली आणि रस्त्याचे बांधकाम मजबूत होण्याबद्दल संबंधितांना सूचना दिल्या होत्या. परंतु त्याने मनापासून केलेल्या या कामाला ठेकेदारांनी सुरुंग लावण्याचे काम केले. 2च महिन्यामध्ये या रस्त्याच्या अतिशय महत्त्वाच्या चौकात मोठ्याचे मोठे भगदाड पडले असून यामध्ये दुचाकी अथवा चारचाकी जाऊन मोठा अपघात होण्याची व जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एकंदरीतच संपूर्ण सांगलीसाठी ही अतिशय लाजिरवाणी घटना घडली आहे. लोकहित मंच सांगली व समस्त सांगलीकर यांचा प्रतिनिधी या नात्याने मुख्य रस्त्यावर पडलेल्या भगदाडाची गांभीर्याने चौकशी करण्यात यावी, तसेच संबंधित ठेकेदाराला या गोष्टीसाठी जबाबदार ठरवून दंड करण्यात यावा, याच्यामार्फत या भागाची पुनर्बांधणी करण्यात यावी. जानेवारी ते मे या कालावधीत रस्त्याच्या मजबूतीची परीक्षण करण्यासाठी लोकहित मंचची मागणी ही अतिशय योग्य आणि रस्त्याच्या कामकाजाच्या दृष्टीने अनुरूप होती, हेच या घटनेने स्पष्ट केलेले आहे, असे अध्यक्ष मनोज भिसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आम्ही 100 फुटी रोडबाबत सातत्यानं लोकहित मंचच्या वतीनं मागणी करत होतो की या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि याचं आज उदाहरण म्हणजे हा खड्डा पडला आहे. याला जबाबदार कोण आहे की महानगरपालिकेचे शहर अभियंता आणि जे जे त्यांची टीम आहे बांधकाम विभागाची पूर्ण जबाबदार आहे. हा खड्डा कशामुळे पडला, ह्याच्यावर बळी गेल्यावर जागा होणार आहे काय? आम्ही 100 फुटी रस्त्याबाबत मी रस्ता व्हायच्या अगोदरपासून नागरिकांना पण माहित आहे 100 फुटीच्या या रस्त्याबाबत मी सातत्यानं आवाज उठवत आलो होतो आणि माझ्या आयुक्त साहेबांना विनंती आहे की या रस्त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. हे रस्ता कशा प्रकारे झाला आणि खड्डा पडण्याचं कारण काय आहे, त्याची चौकशी लवकर लवकर झाली पाहिजे अशी आमची महानगरपालिकेला ऐकत आहे. आणि इथं बांधकाम विभागाचे कोणी सुद्धा अधिकारी आले नाही महानगरपालिकेचे. आमचा आरोप आहे की एक सुद्धा अधिकारी कोण आले नाही जागेवर इथं. हा, आणि याला चुकी सगळं महानगरपालिकाच आहे बांधकाम विभाग, अशी आमची मागणी आहे.
महानगरे टक्केवारी घेऊन कॉन्ट्रॅक्टर काम करतात. आज हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. राजर्षी शाहू मार्ग 100 फुटी रस्ता असं या रस्त्याचा.